हाय, नमस्कार. आजचा तेरा एप्रिल दोन हजार प पंचवीसच्या रविवारचं आजचं माझं तिसरं अभिवाचन. कालच्या चतुरंगात आलेलं ऊब आणि उमेद या डॉक्टर आनंद नाडकर्णींच्या सदरात त्यांनी लिहिलेलं कलंकमुक्तीचा प्रवास वाचलं. वेगळा विषय पण साद घालतं झालं, कारण समाजात अनेक मानसिक रुग्ण आढळलेले, पण त्यांच्या घरचे भावविश्व कसे असेल हे प्रश्न उपस्थित केलेलं. त्यावर या लेखाने एक समर्पक भाष्य केलेलं. खनो खरंच मनोरुग्णांच्या घरी व समाजात असलेला एक समज की हा एक लाकल लागलेला कलंक आहे म्हणून, पण त्यांची मनाची ओढाताण व त्यावर केलेली मात या लेखाने स्पष्ट केलेली म्हणून सादर आहे. लेखाचे नाव कलंकमुक्तीचा प्रवास. लेखक डॉक्टर आनंद नाडकर्णी, अभिवाचक Praveen Kale. मुंबईच्या के एम रुग्णालयासमोरच्या इराण्याच्या दुकानात मी आणि माझे चार मामा बसलो होतो. माझी आजी म्हणजे या सर्वांची आई, तिला या रुग्णालयात दाखल केले होते. प्रसंग गंभीर होता. माझ्या पाचव्या मामाला स्किझोफ्रेनिया हा दुर्धर मानसिक आजार होता. अनेक वर्ष मनोरुग्णालयामध्ये घालवल्यावर त्याला पुन्हा सर्व कुटुंबियांसमवेत राहायची संधी या साऱ्यांनी दिली होती. मानसोपचारशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या माझा या प्रक्रियेत खारीचा वाटा होता. ठाण्याच्या मनोरुग्णालयातून तो आमच्या ठाण्याच्या घरी राहायला आला तेव्हा इंग्र इंग्रजी टाइम्स हातात घेऊन तो म्हणाला होता, कॅलिग्राफी आणि मास्टहेड बदलला त्यांनी. हे दोन्ही इंग्रजी शब्द म्हणजे त्याच्या एम एचे विषय होते. म्हणजे मध्ये दोन दशकांचा अंधार. त्या काळात आमची आजी आणि हा उमामामा अशा दोघांची काळजी घेत होते. माझा अण्णामामा आणि शोभामामी. आमच्यातसुद्धा असणार आहे थोडी थोडी मेंटल डिसऑर्डर, अण्णामामा म्हणाला. सगळे हसले. मी माझ्या आधीपासूनच्या निरीक्षणांवर मानसोपचार तज्ज्ञाच्या दृष्टीचा स्कॅनर लावून बोलायला लागलो. हे मामा आणि त्यांच्या तीन बहिणी यांच्यामध्ये दोन वृत्ती प्रबळ होत्या. नेमकेपणाचा हट्ट, व्यवस्थितपणाचा हेका आणि स्वतःचं परफेक्शन इतरांनी पाळावं असा जबरयुक्त आग्रह. आम्ही एक ते दहाची मोजपट्टी लावून सर्वांना गुण दिले. पटकन विश्वास न ठेवण्याची वृत्ती हा स्वभावातला दुसरा भाग. या गोष्टीचा फायदाही होऊ शकतो असं मी म्हणताच दोघांनी कान टवकारले. त्यातले दोन मामा बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये, एक सैन सैन्य दलात तर एक पोलीस अधिकारी. एखाद्याच्या व्यक्तिमत्वामध्ये असलेल्या वृत्ती, स्वभाव स्वभावविशेष कोणत्या परिस्थितीमध्ये कोणत्या तीव्रतेने व्यक्त होतात हे महत्त्वाचं महत्त्वाचे. या वृत्तीचा वास्तवाशी असलेला धागा तुटायला नको. या जगातील विविध उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी वृत्ती वापरायला हव्यात. तुम्ही चौघांनी या चौकटी सांभाळल्या म्हणून तुम्ही यशस्वी ठरलात. ऐन तारुण्यामध्ये झालेल्या मेंदूतील रासायनिक घटकांनी उमामाला ग्रासलं. त्यामुळे त्याच्या मनानं स्वतःचं वास्तव निर्माण केलं.
अविश्वास वाढत जाऊन त्याचा संशयही दृष् दृष्टग्रह झाला. नेमकेपणाच्या स्वभावामधला दाटरपणा त्यामध्ये उतरला. मी बोलत होतो आणि एकचित्त होऊन ते सारे ऐकत होते. त्यानंतर आमची खूप चर्चा झाली, जेनेटिक्सपासून कुंडलीतल्या ग्रहताऱ्यांपर्यंत. मी म्हणालो, तुम्हा भावंडांच्या स्वभावाचा हा असा तक्ता कोणी केला होता का आतापर्यंत? त्यांनी नकारार्थी माना डोलावल्या. स्वतःला आणि इतरांना दिलेल्या गुणांवर मनसोक्त हसून आम्ही पुन्हा I C यूच्या वाटेला लागलो. तेव्हा मी नुकताच एम डी परीक्षा पास झालो होतो. काही दिवसातच आजी गेली. उमामामा मात्र अगदी करोना काळापर्यंत जगला. माझ्यानंतर मानसोपचार तज्ज्ञ झालेल्या मामे बहिणीच्या रायपूरमधल्या रुग्णालयामध्ये त्याचे शेवटचे दिवसही मायेच्या वातावरणात गेले. मधल्या काळात कुटुंबाने त्याच्यासाठी स्पेशल ट्रस्ट करण्यापासून ते जबाबदाऱ्यांचे वाटप करण्यापर्यंत सर्व व्यवस्था लावली आणि मामे मावस भावंडांतल्या काही जणांनी ही प्रेमाची जबाबदारी काळजीपूर्वक निभावली. त्या सं त्या संध्याकाळचे माझे आणि माझ्या मामांमधले संभाषण हा माझ्यामधला मन आरोग्य कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाचा धडा होता. ही घटना चाळीस वर्षांपूर्वीची आहे. मानसिक आजारांवरच्या गैरसमजुतींचा जोमाने सामना करायचा तर कुटुंबाने शक्ती एकवटायला हवी. दुसरी कोणतीच व्यवस्था हे अंगावर घेणार नाहीत आणि कुटुंब म्हणजे फक्त रक्ताची नाती नव्हे तर भावनिक आस्था असलेली मंडळी आपापल्या वर्तुळात कार्यरत सक्रिय होणंही तितकंच महत्त्वाचं. मानसिक आजारांबद्दलचा कलंक म्हणजे विचारांची नेमकी कोणती पद्धत? समाज असं समजतो की मनाचे आजार ही गोष्ट माणूस म्हणून कमीपणाची, लाजिरवाणी आणि लपवण्यासारखी आहे. हा दृष्टिकोन व्यक्तिगत आणि कौटुंबिक पातळीवर गिरवला जातो. विस्तार भयास्तव इथं या दृष्टिकोनाच्या इतिहासात जात नाही. शरीराला इजा पोचली तर मदत घेण्यात काही आणि करण्यामध्ये शरम वाटण्यासारखं काही नसतं. माझं मन माझ्या ताब्यात राहायला हवं असा अवास्तव हट अट्टहास असल्यानं तसं न झाल्यास कमकुवत मनाचा माणूस अशी उपाधी मी स्वतःला लावतो. माझ्या मामाच्या आजाराबद्दल आम्हा लहान मुलांपर्यंत कोणतीही माहिती येऊ नये ही दक्षता सर्व मोठे घ्यायचे. कुष्ठरोग, त्वचेला येणारे कोड अशा शारीरिक स्थितींबद्दलही हाच स्टिग्मा असतो. नकारात्मक गोष्टी दृष्टिकोनाची पकड तयार करते दुराभिमानाची झापड. माझा मानसिक नॉर्मलपणा हा दागिना आहे आणि जो माणूस भावनांनी दुर्बल टप्प्यांमधून जातोय तो जगण्याच्या प्रवासात निरुपयोगी असे विचार मानसिक आजाराचा स्टिग्मा म्हणून केले जातात. एम बी बी एस उत्तीर्ण झाल्यानंतर मी मनोविकार क्षेत्रात पदव्युत्तर शिक्षण घ्यायचं ठरवलं. त्याला माझ्या आईने कसून विरोध करण्याचं कारण या दृष्टिकोनातून आलं होतं.
वेड्यांच्या संगतीमध्ये राहून त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टरही त्या दोषामध्ये सापडतात या विधानाला तिने न तपासता स्वीकारलं होतं. आताच्या काळात खास करून करोनानंतरच्या वर्षांमध्ये ही पकड आणि झापड काहीशी कमी झालेली जाणवत आहे. मनाच्या त्रासासाठी मदत घ्यायला हवी हे जाणवतं आहे, पण शंका कुशंका कमी झालेली नाहीत. तसंच मनाचं आरोग्य उत्तम राखणं म्हणजे योग, ध्यान असा एक सरसकट दृष्टिकोनही प्रबळ आहे. मेडिटेशन करा हा सल्ला न ऐकलेले कोणीच नसतील. कोणताही एकांगी विचार स्व स्वास्थ्याकडे नेत नाही, कारण तो समतोल बिघडवणारा असतो, साधणारा नव्हे. कलंकमुक्तीचा माझ्या घरातला हा प्रवास पुढे संस्थारूपाचा आकार घेणार असं माझं स्वप्न त्यावेळीसुद्धा होतं, पण नेमके तपशील ठाऊक नव्हते. माझ्या माम मामासारख्या सर्व मनोरुग्णांना आज आम्ही म्हणतो शुभार्थी आणि त्यांच्या सक्रिय कुटुंब सभासदांना म्हणतो शुभंकर. मामाची आणि कुटुंबाची कहाणी एका संध्याकाळी सुमित्राला तपशीलवार ऐकवली होती. शुभार्थी शुभंकर नात्याचे पदर दाखवणारा देवराई हा चित्रपट त्यानंतर तयार झाला. सुमित्रा आणि सुनीलच्या या सामाजिकतेला डॉक्टर जगन्नाथ वाणीकाका, यशवंत ओक काका आणि डॉक्टर मोहन आगाशे सर यांचा पाठिंबा मिळाला. ज्यांच्या निर्मितीत बाबाचा सहभाग आहे ते शब्द आज भारतातल्या अनेक स्वमदत गटांमध्ये वापरले जातात. एवढेच काय, सिंगापूर आणि आणि अमेरिकेतील काही गटातसुद्धा शब्द वापरतात. शब्दांना भावना असतात. वेडा किंवा मॅड माणूस ही विचारांची खालची तया पायरी. त्यानंतर मेंटल पेशंट किंवा मनोरुग्ण. त्यानंतर येतात हे दोन शब्द, शुभार्थी आणि शुभंकर. आमच्या संस्थेतर्फे चालवल्या जाणाऱ्या शुभार्थी प्रशिक्षण केंद्रामध्ये आज तीन दोन गटांमधले शुभंकर कार्यरत आहेत. काहींच्या घरी शुभार्थी आहेत तर अनेकांच्या घरी ते नाहीत, परंतु मायेचा झरा मात्र त्यांच्याकडे आहे. मन आजारांवरचा काळा ठसा पुसायचा तर आस्था जपा जपणारी कुटुंब वाढायला हवीत. चांगली गोष्ट म्हणजे काळाबरोबर कलंकांनी कल कलंकांनी नवी वळणं घेतली आहेत. आव्हान I P एचं या आमच्या यूट्यूब चॅनलसाठी नाशिकमध्ये झोपेच्या गोळ्या समजुती गोळ्या या शीर्षकाचा एक जाहीर कार्यक्रम करायचा होता. आम्हा डॉक्टर मंडळींसोबत तीन वेगवेगळ्या आजारांचे शुभार्थी आणि शुभंकर असा संच तयार संच होता. मनोर मनोविकारांच्या गोळ्यांनी हानीच फार होती, त्या आयुष्यभर घ्याव्याच लागतात वगैरे आक्षेपांना तज्ज्ञ मंडळी त्याची शास्त्रीय उत्तरं देणार होतीच, पण प्रत्यक्ष ज्यांनी या गोळ्या घेतल्या आणि घेत आहेत त्यांचा जाहीर सहभाग महत्त्वाचा ठरणार होता. मुद्दा होता या सर्वांच्या व्यक्ती व्यक्ती म्हणूनच्या गोपनीयतेचा. माझा माझ्या अनुभवाने कोणाच्या डोक्यात प्रकाश पडणार असेल तर मी नाही लपवणार चेहरा, असं म्हणत एक एका शुभार्थीने जाहीर कार्यक्रमासाठीच्या अनुज्ञापत्रावर स्वाक्षरी केली.
शारीरिक आणि मनाच्या आजाराच्या औषधांना सामान समान मानून मी उपचार घेत आहे. जसं मी त्या आजारावर बोलेन तसेच या लक्षणांवरही. ओ सी डी आणि बालमधुमेह अशा दोन्ही आजारांना यशस्वीपणे तोंड देणारी दुसरी शुभार्थी म्हणा म्हणाली, माझ्यासाठी हा अनुभव जनजागरणाला पुढे नेणार नेणारा होता. हा तीन भागांमध्ये सादर केलेला कार्यक्रम तुम्ही यूट्यूबवर जरूर पहा. आजारांवर वेळच्या वेळी योग्य उपचार व्हायची गरज ठासून सांगणारे कोण आहेत, तर या उपचारांचे लाभार्थी. अनेक रुग्णांबरोबर तुमचे जिव्हाळ्याचे कौटुंबिक संबंध कसे असतात? विस्मयाने कधीकधी निरीक्षणासाठी बसलेले मन आरोग्य क्षेत्रातले विद्यार्थी विचारतात, कारण यांच्यामध्ये दडलेले दडलेला कार्यकर्ता मला दिसत असतो. या व्यक्ती ही कुटुंब आपापल्या वर्तुळात कलंकमुक्तीचा दिवा घेऊन जाणार. आपण त्यांच्यामागे भक्कम उभे राहायला नको का, असं मी ठासून म्हणतो. मानसशास्त्रांच्या पाठ्यपुस्तकांमध्ये ट्रान्सफरन्स हा एक बागुलबुवा सांगितलेला असतो. उपचारकाने रुग्णामध्ये फार गुंतायचं नाही आणि भावनिक अवलंबन वाढवायचं नाही. खामोशीतील वहिदा रहमान अशी ती मर्यादा आखून देणारी संकल्पना. कोणत्याही नात्यामध्ये अतिगुंतण्याबद्दलचा सावधपणा मला मान्य आहे, पण समाजाचा दृष्टिकोन बदलायचा असेल तर व्यावसायिकालाही स्वतः शुभंकर नको का व्हायला? तसं झाल्याशिवाय समोरचा शुभार्थी कसा प्रेरित होणार? हे बोलत असताना माझ्यासमोर माझ्या मामासारखे अनेक शुभार्थी उभे असतात. व्यसनाधीनतेच्या खाईमधून बाहेर येऊन मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्रासारखी I S O मानदंड उभारणारे माझे सहकारी असतात. डिमेन्शिया आणि पार्किन्सनसारख्या व्याधींना तोंड देतानाही जगण्याचा अर्थ न विसरलेले अनेक जण असतात. माणसामधल्या सद्भावनेला प्रधान मानणं आणि आजार विकार यामधून येणाऱ्या कटु कटुतेला चुकली वाट म्हणून पाहणं अगत्याचं. आपण सारेच प्रकृती आणि विकृ विकृतीच्या सीमारेषेवर वावरलेलो असतो. त्या भुजाला स्पर्शही करून आलेलो असतो. उमामामा असताना एकदा त्याला भेटायला गेलो होतो. तो फार बोलायचा नाही, गोड हसायचा. त्या संध्याकाळी माझा हात हातात घेऊन त्याने माझ्या आईवडिलांची आठवण काढली आणि माझ्या डोळ्यात बघून म्हणाला, खूप केलं तुम्ही सगळ्यांनी माझ्यासाठी. धन्यवाद.